शिरूर तालुक्यातील कवठे येमाई परिसरात बिबट्यांचा मोठा वावर दिसून येत आहे. आज रविवार दिनांक चार रोजी सकाळी काळूबाई नगर जवळ असणाऱ्या टावरे यांच्या शेतात ऊस तोडणी करताना बिबट्याची दोन छोटी पिल्ले आढळून आली. दरम्यान ही दोन पिल्ले सुरक्षितपणे वन विभागाचे कर्मचारी हनुमंत कारकुड यांच्या ताब्यात देण्यात आले असून ऊसातून पिल्लांची आई बिबट्या मादी डरकाळी फोडत असल्याचे ऊस तोड कामगारांनी सांगितले. बिबट्याची पिल्ले पाहण्यासाठी मात्र परिसरातील शेतकऱ्यांनी मोठीच गर्दी केली होती.
काय?
महादेव भगवान माळी.
हा.
आम्ही तीन दिवस झाले ऊस सुरू केलं तर तोडायला.
काय ऊस तोडत होता?
हा, तेवढ्या तिथं बिबट्याचे पिल्ल दिसले.
बर. या ठिकाणी?
हा.
हा, मग काय केलं?
मग त्यांना उचलीलं, बाहेर घेतलं.
बर.
बाहेर घेतल्यानंतर ती मध्ये वरडायला लागलं.
मोठा बिबट्या?
हा, मग पळालो तर आम्ही तिकडं.
हा. बर, मग फॉरेस्ट विभागाला कळवलं का?
हा, मग ते आले.
आणि त्यांनी ते बिब पिल्ल
गी- नेले.
सुरक्षित ठिकाणी नेली.
हा.
दरम्यान शिरूर वन विभागाचे प्रभारी अधिकारी निळकंठ गव्हाणे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सदर बिबट्यांची पिल्ले वन विभागाने ताब्यात घेतले असून सायंकाळी त्या ठिकाणी पिल्ले पुन्हा ठेवण्यात येतील, जेणेकरून ती जेमतेम पंधरा दिवसांची असलेली बिबट्यांची पिल्ले पुन्हा आईच्या कुशीत विसावतील. तसेच त्या ठिकाणी आजच ट्रॅप कॅमेरे देखील बसवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर परिसरातील शेतकरी नागरिकांनी त्या परिसरात फिरकू नये व दक्षता घेण्याचे आवाहन गव्हाणे यांनी केले. दरम्यान त्या शेतातील ऊसतोड थांबवण्यात आली असून काळूबाई नगर परिसरात बिबट्यांचा सातत्याने होणारा वावर मुळे शेतकरी दिवसाही शेतात काम करायला घाबरत आहेत. कार्यकारी संपादक सुभाष शेटे, Samajsheel News, शिरूर, पुणे.